सातारा जिल्हयात आरक्षणाच्या मागणीसाठी फलटण इथे धनगर समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. सातारा जिल्हयात आरक्षणाच्या मागणीसाठी फलटण इथं धनगर समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात धनगर समाज रस्त्यावरती उतरला होता. फलटणच्या नाना पाटील चौकापासून तहसीलदार ऑफिसपर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. नंतर हा मोर्चा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2.5 वर्षांपूर्वी बारामती इथं धनगर समाजाचा मोर्चात सरकार आल्यावरती आरक्षण देऊ असं आश्वासन दिलं होतं. मात्र आजपर्यंत धनगर समाजाची आरक्षणाची मागणी पूर्ण न झाल्यानं फलटण इथं काढण्यात आलेल्या मोर्चात विविध मागण्यांचं निवेदन फलटणच्या नायब तहसीलदारांना देण्यात आलं. या मोर्चात इतर संघटनांनीही आपला सहभाग नोंदवला होता.
माझ्यासारखे सर्व धनगर समाज बांधव यामध्ये उपोषणाला बसले होते आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या ठिकाणी येऊन आम्हाला असे आश्वासन दिले होते की आम्ही आमचे सरकार आल्यानंतर लवकरच तुम्हाला धनगर आरक्षण देण्याचा विचार करू. तरी आज 2.5 वर्ष झाले तरीही याचा विचार अजूनही झालेला नाही. तरी सरकारने त्याचा त्वरित विचार करावा एवढीच मी सांगते.
भावना पुढे.